अवकाळी पावसात माधवनगरमधील पोलीस स्टेशनचे छत कोसळून नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. ग्रामस्थांनी माहिती देऊन देखील माधवनगर ग्रामपंचायत आणि संजयनगर पोलिसांनी या घटनेकडे दुर्लक्ष केले. माधवनगर एस टी स्टँड पाठीमागे शुक्रवार पेठमध्ये माधवनगर पोलीस स्टेशन आहे. मयत यल्लाप्पा शिवण्णा शेवाळे यांच्या मालकीच्या मळ्यात एकोणीसशे नव्वद सालापासून हे पोलीस स्टेशन आहे. इमारत जुनी असून याची वेळेत डागडुजी झाली नाही. सलग पाच ते सहा दिवस झाले पाऊस पडतोय. आज सकाळी अकरा वाजता पाऊस सुरू असताना अचानक पोलीस स्टेशनचे छत कोसळले. सुदैवाने पोलीस स्टेशनमध्ये कोणीही नसल्याकारणाने जीवितहानी झालेली नाही. मात्र छत कोसळल्याने पोलीस स्टेशनमधील काही साहित्याची मोडतोड होऊन नुकसान झाले. याबाबत माहिती मिळून देखील माधवनगर ग्रामपंचायत आणि संजयनगर पोलिसांनी छत कोसळलेल्या पोलीस स्टेशनकडे पाठ फिरवली आहे.
माधवनगर पोलीस स्टेशन गेली कित्येक वर्षापासून माधवनगरात आहे, परंतु आत्ता अशी परिस्थिती झाली आहे, इथं कोणीही पोलीस येत नाही. पोलीस स्टेशन आज पडलेलं आहे. ओंकार शेवाळेंनी त्यांना कल्पना दिलेली होती, परंतु कोणीही त्याकडे बघितलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आज अशी परिस्थिती झाली, आज सकाळी पोलीस स्टेशन ढासळलेलं आहे.